तुझं सारखंच इकडं बसून तिकडं बसू, कुठं आलं की एका ठिकाणी थांबतच नाही.
इथं बसू झाडाखाली.
कशाचं
कसलं भारी झाड आहे. ते झाडाच्या वर मला चढाई येईना झाले बघ, चढाई येते का?
नको नको, पाय मोडून घेशील.
अहो, मी बघते चढाई येते.
अगं नको.
अहो, बघते की.
अगं नको.
अहो, पाय मोडला तर मोडला, त्याला काय होतंय तेव्हा?
नको ग बाळा.
अहो, एकच मोडतोय, दोन फोडून
मला एकच बायको आहे.
अहो, समजायला एकच असती.
नाही दुसऱ्या.
इथं झाडाखाली तर बसूया का?
हां बस.
हं?
बस.
नको बाई बसायला.
कुठलं झाड आहे?
मला जीन्स माझी, मला जीन्स न बसा येत नाही.
ही झाड कुठलं आहे ग?
हे आहे पण ह्याला बघा की कसले भारी.
मी सांगू का?
हा.
वडाचं आहे.
वडाच आहे होय.
कसलं भारी.
बया, कसलं भारी झाड आहे व, किती छान सावली देते.
मग
माणसांना काय अकलाच नसते. दुसऱ्यांना सावली द्यायचं राहिलं बोंबलतच, सावली काढून घेते ती.
काढून घेते ते.
मग काय, सावली काढून घेत असतील माणसं, म्हणून तर देवानं पाऊस पिऊस सगळं घालवलं.
यंदा लय झालाय की पण.
झालंय.
पुण्य केलं म्हणून झालं.
हो, पुण्य ते तिथंच असते सगळं. बया, किती भारी झाड आहे ना हो.
होय अगं.
असली लाल लाल असते ना हे असलं असलं तुम्हाला सांगायचं मला आवडते बघा.
त्याला काय म्हणतात माहित आहे का?
हम्म.
शेव.
हा, शेवण बिव काय नाही, शेव बिव.
आमच्या गावात शेव म्हणतात त्याला.
बया, मी साडी घालून आली असती ना, हे मस्तपैकी जळा बिळा मोडला असता अहो.
तुला कुठं आणावं का नको हेच कळत नाही बघ मला. तसं का करते का सारखं उठसट कुठं बी का तीच म्हणते, हे आणायचं ते आणायचं. हा.
जाऊया का आपण, काय करायचं, सावलीलाच बसूया.
जाऊ आपण, चला आता.
हा?
चला जाऊ.
कुठे जाऊ?
चल की जाऊ तिकडं पलीकडं आपण.
हा?
पलीकडल्या साईडला चल.
पलीकडं?
हम्म.
पलीकडं कशाला? इथे सावलीला बसू, चांगली गोड गोड सावली.
अगं सावली सावली करू नको. कसं आहे आता थोडं ऊन आहे, उलट बरं आहे.
काळ्या होतं उन्हात गेलं की सावलीला बसायचं असतं. माणूस सावलीला कशासाठी बसतं?
आग.
त्यावेळेस कुरकुरे बिरकुरे काहीतरी आणा जावा.
कुरकुर.
हा.
बर बर, आणतो आणतो.
हा, जाऊन आणा जावा. पैसे गुलाबजाम आणा.
हम्म.
हा.
अजून काय?
पैसे ते पेपरमिटाच्या गोळ्या आणा.
फेफर नाही ग, पेपर.
म्हणजे तुम्हाला फेफर आलेलं जाईल.
मला आण फेफर.
हा, आणि इक्सच्या गोळ्या आणा.
इक्स इस्क.
हा, इस्क नका घेऊ. इक्सच्या गोळ्या आणा, म्हणजे टक्कर दुखायचं राहतं.
विक्सच्या.
हा, इक्सच की.
बघ माझ्या पोरीला कळतं, तुला कळत नाही.
त्याला विक्स म्हणतात का? हा, तर आणा पैसे, त्या पापड्या आणा, बांबू आणा पैसे एवढे लांबडे लांबडे खायला.
कोणाला हाणायचं? कोणाला हाणायचं बांबू?
खायला ना हो, खायला खायला तुम्ही बांबू बघितलाय का?
मला वाटलं तसला येईल तिचा लांबडा बांबू.
नाही नाही, तसलं बांबू पण आणा.
बर बर.
जावा की आणा. हा, आणि त्या मैद्याच्या बर्फ्या बी आणा, खोबऱ्याचे बी आणा.
अजून काय आणू?
हा, आणि अजून वय अजून लय काय काय असते ते सगळं घेऊन या की.
दुकानदारीन घेऊन येऊ का?
हा, मिरच्या आणा, मिरच्या.
दुकानदारीन घेऊन येऊ का?
नको दुकानदारी, नको नको दुकानदारी.
मला ती म्हणाल इथं कशाला खात बसल्या, दुकानापाशी चल म्हणाल.
सरळ
दुकानापाशी कवा माझं पाय दुखतील तिच्या दुकानापाशी जास्त.
सरळ एक काम करतो, त्यापेक्षा दुकानात उचलून आणतो JCBनं.
हा. दुकान मोकळे आणून काय करता? खायला त्यात नसल्यावर कशाला लागायचंय? मुद्दाम करता का हो तुम्हाला काय मागायच्या आधी तसं?
नाही ग, नाही तसं करत.
मागते म्हणून तसं करता आजच्याला.
बरं बरं, आणतो आणतो.
मुद्दाम करल्यावर करतोय नवरा बाई, मला माहिती आहे.
अजून काय राहिलं आणायचं? अजून काय आणायचं आहे का?
काय नको मला.
तर जातो मी, घेऊन येतो. तोपर्यंत इथं बसा, कुठं जाऊ नका लांब. हां.